प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करते की आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावे. आज स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होत आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गाणं आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गाणं आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे.
जनगण.